आमच्या सर्व ग्राहकांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा गुढीपाडव्यानिमित्त लक्ष्मी एंटरप्राइजेस फ्लोरा फर्निचर स्टील व इलेक्ट्रॉनिक्स बॉल देत आहे भरघोस पंधरा टक्के डिस्काउंट लग्न रुखवतासाठी लागणारी स्टील भांडी सागवानी बेड डिझायनर कपाट टी पॉय डायनिंग टेबल सोफा सेट शोकेस इत्यादी फर्निचर हॉटेल कॉफी शॉप आणि ऑफिस फर्निचर तसेच टी व्ही फ्रीज वॉशिंग मशीन आटाचक्की इत्यादी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू योग्य दरात व भरपूर व्हरायटीमध्ये मध्ये मिळण्याचं एकमेव ठिकाण लक्ष्मी एंटरप्राइजेस फ्लोर ऑफ फर्निचर स्टील व इलेक्ट्रॉनिक मॉल तीन रस्ता बार्शी रोड शेगाव तुम्हाला पंढरपूर परिस्थिती दिवसेंदिवस वातावरण अतिशय पॉझिटिव्ह व्हायला लागलेलं आहे आज इथं महायुतीचा आमचा घटक पक्ष शिवसेनेचा या ठिकाणी मेळावा झाला महाराष्ट्राचे आरोग्यमंत्री आदरणीय तानाजी सावंत सर व त्यांचे कुटुंबीय असणारे आदरणीय शिवाजीराव सावंत सर यांनी याचं नेतृत्व केलं होतं मतदारसंघामध्ये आज बहुसंख्य शिवसेनेचे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते आणि एका जमा जोमाने ताकदीने या ठिकाणी सात तारखेला कमळाचं चिन्ह या ठिकाणी निवडून आणण्याचं ठरवलेलं आहे आणि मोठ्या ताकदीने भारतीय जनता पार्टीचा उमेदवार म्हणून मला आणि सोलापूरचे खासदार आदरणीय रामचंद साहेब यांना लोकसभेसाठी पाठिंबा द्यायचं ठरवलं आहे त्या ठिकाणी दोन्ही लोकसभेच्या खासदारकीच्या उमेदवारांना पाठिंबा द्यायचं ठरवलेलं आहे तर मी या निमित्ताने शिवसेनेच्या सर्व नेते ने मंडळींचं आदरणीय ने शहाजीबापू पाटील असतील आदरणीय सावंत सर असतील त्यांचे सर्व शिवसेनेचे जिल्हाप्रमुख सर्व प्रमुख यांचे आभार व्यक्त करतो महाविकास आघाडीचा उमेदवार सापडत आणखी त्यांची चाचपणी चा चा सुरू आहे उमेदवारी अर्ज भरायची तारीख आता एकदम जवळ आली तरी पण अनेक उमेदवाराचा शोध सुरू आहे एवढी वाईट व्यवस्था महाविकास आघाडीवर यायला नको होती आज त्यांनी या भागाचं नेतृत्व केलंय विकास न केल्यामुळं त्यांना सातत्याने चाचपणी करून उमेदवार बदलावा लागतोय ही दुर्दैवाची गोष्ट आहे दादा तुम्ही आता बोलताना भाषणामध्ये म्हणाला की तुतारी पक्षाचा उमेदवार तुमच्या विरोधात असणार आहे का आव्हान वाटतं तुम्हाला मला समोरच्या कुठल्याही विरोधी पक्षाच्या उमेदवाराचं आव्हान वाटत नाही आज या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टी शिवसेना आणि राष्ट्रवादी तिन्ही पक्षाचा प्रचंड मोठा विकास झालेला आहे तिन्ही पक्षाचं सामर्थ्य या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणावर हो आहे आणि मी मागील लोकसभेला दिलेले सर्व शब्द या ठिकाणी मोठ्या ताकदीने पूर्ण केले आहेत सिंचनाचे रेल्वेचे रस्त्याचे सर्व प्रश्न मतदारसंघामधले बहुतांश दिले पूर्ण झालेले आहेत आणि त्यामुळे लोकांनी लोकांचा विश्वास आहे की खासदार रंजीस निंबाळकर जे बोलतात ते करतात यामुळे लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मोठ्या प्रमाणावर आहे घरोघरी जे जिथं गेलं तिथं माया बगिनी ओवळून त्या ठिकाणी स्वागत करत आहेत मोठ्या प्रमाणावर आतिषबाजी मतदारसंघामध्ये होतोय आणि मोठ्या जल्लोषामध्ये स्वागत होतं आपण म्हणाला पवार यांनी माड्यातल्या विकासाला विरोध केला रेल्वेला विरोध केला त्याचे मिनिट्स घ्यायला काय नक्की तो या ठिकाणी उद्धव ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली सर्व खासदारांची बैठक बोलवली होते त्या ठिकाणी मी फलटण पंढरपूर रेल्वेसाठी पन्नास टक्के वाटा महाराष्ट्र सरकारचा मान्य उद्धवजींना त्या काळामध्ये मागितला पण माझा शब्द पूर्ण झाल्या जा झाल्याच या ठिकाणी आदरणीय शरद पवार साहेबांनी त्याला विरोध केला आणि केंद्र सरकारच्या कुठल्याही प्रकल्पाला आपण राज्य सरकारने वाटा द्यायचं नाही असं त्या ठिकाणी सांगितलं आमचा जोरदार त्या ठिकाणी वा माझा वाद जा okay. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या